अन्नपूर्णा स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य, ओला नारळ खोवलून घेतलेला आहे मी. हा हे दोन नारळ खोवलेले आहेत छोटे. गूळ घेतलेला आहे हा किसून, म्हणजे मोठा एक बाऊल किसलेलं खोबरं आणि त्याच्या अर्ध गूळ घेतलेला आहे. चिमूटभर मीठ, वेलची आणि जायफळची पूड, हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण हे मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये हे ओलं खोबरं घातलेलं आहे. आता आवडीनुसार गूळ घालायचा आहे यामध्ये. मी जास्त गोड करणार आहे कारण मोदक हा गोड छान लागतो. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे, वेलची आणि जायफळची पूड आणि आपण एक चमचा तूप घालायचं आहे. मी साहित्यामध्ये तूप सांगितलेलं नव्हतं, पण एक चमचा तूप आपण घालायचं आहे यामध्ये आणि हे एकसारखं परतून घ्यायचं आहे. आता हा <clears throat> गूळ एकजीव झालेला आहे, गूळ विरघळलेला पण आहे यामध्ये. हे चांगलं परतून घेतलेलं आहे मी. अशा पद्धतीने हे सारण तयार झालेलं आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. आता हे सारण थंड होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. हे सारण थंड झाल्यानंतर कणिक मळल्यानंतर मग आपण मोदक करणार आहोत. त्यासाठी आपण कणिक मळून घेऊया, म्हणजे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडं या पिठामध्ये तेल घालायचं आहे आणि कणिक अगदी घट्ट मळून घ्यायचे आहे. पीठ आणि मीठ एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो तसंच मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे. तुम्ही जसं पीठ मळाल तसं मोदक छान होणार आहेत. जर तुम्ही पीठ पातळ मळलात तर मोदक फाटतील, त्यामुळे पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे.
ही कणिक मळून झालेली आहे. अशा पद्धतीने असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपलं सारण पण आता थंड झालेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. मोदकासाठी असा हा छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळे गोळे करायचे आहेत. आता आपण मोदक तयार करूया. त्यासाठी हा मी गोळा घेतलेला आहे. त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे. पान छोटंच लाटायचं आहे, अगदी मोठं नाही लाटायचं. हे असं पान लाटायचं आहे, इतकंच जाड लाटायचं आहे. आणि यामध्ये आपण सारण भरून घेऊया. सारण थंड झालेलं आहे. सारण घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने त्याची घडी मारून घ्यायची. अशा पद्धतीने हा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय. असे सगळे मोदक मी करून घेणार आहे. अशा पद्धतीने हा मोदक तयार केलेला आहे. असे सगळे मोदक मी करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे मोदक तयार करून घेतलेले आहे. आता मी हे वाफवून घेणार आहे. आता ही मोदक वाफवण्यासाठी मी प्लेट घेतलेले आहे. याला मी आता तेल लावून घेणार आहे. असं तेल लावून घ्यायचं याला. मी कढई तिकडे गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेले आहे. आता असं तेल लावून घेऊन यावरती मोदक ठेवायचे आहेत. मी इथं पाणी उकळत ठेवलेलं होतं, पाणी उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये मोदकाची प्लेट ठेवून घेऊया.
अशा पद्धतीने ठेवलेले आहे आणि यावरती आपण आता झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे. एक पंधरा मिनटं लागतील याला वाफायला मोदक. आता पंधरा मिनटं झालेले आहेत, आपण बघूया मोदक शिजलेत काय. तर मोदक आपले तयार झालेले आहेत, छान शिजलेले आहेत मोदक आपले. आता आपण गॅस बंद करून प्लेट काढून घेऊया. असे हे मोदक तयार झालेले आहेत. जर हे मोदक तुम्हाला आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.